आलेली आहे सगळ्या लाडक्या बहिणीसाठी. चला, लाडकी बहीण योजना आधार लिंक जर नसेल तुमचं तर तुमचा आता डायरेक्ट अर्ज रद्द होणार आहे. पैसे तर मिळणारच नाहीत, परंतु तुमचा अर्ज सुद्धा रद्द होणार. काय होईल, सरकार त्या ठिकाणी तुम्हाला पैसे पाठवायले पण आधार लिंक नसल्यामुळे तुमचे पैसे ते ट्रान्झॅक्शन कॅन्सल दाखवायले. ठीक आहे, त्याच्यामुळे आधार लिंक नसेल तर आता तुमचा अर्ज त्या ठिकाणी रद्द होणार आहे. त्यामुळे सगळ्या लाडक्या बहिणी तुमचं जे आधार आहे ते लवकर लिंक करून घ्यायचंय. त्याचबरोबर जे पैसे मिळणार आहेत त्याच्या संदर्भात सुद्धा महत्वाची अपडेट आली. एकवीसशे रुपये तुम्हाला कधी मिळणार आहेत या संदर्भात सध्या महत्वाची अपडेट आलेली, ती शेवटपर्यंत बघा, नक्की तुम्हाला सर्व माहिती या ठिकाणी. सहावा हप्ता आहे तो सहावा हप्ता तुम्हाला मिळणार, यात काही शंका नाही. परंतु उर्वरित जी रक्कम आहे म्हणजे थकीत रक्कम ती सुद्धा तुमच्या खात्यात जमा होणार. तर बघूया तुमची थकीत जी रक्कम आहे कधीपर्यंत तुमच्या खात्यात जमा होणार त्याविषयी सुद्धा संपूर्ण माहिती डिटेल तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. ठीक आहे, चला तर बघूया अर्ज रद्द कोणकोणत्या महिला असतील त्यांचा अर्ज रद्द होऊ शकतो. त्यासाठी पहिलं आधार लिंक करून घ्या. कसं लिंक करायचं या अगोदर दोन तीन व्हिडिओ आपण घेतले, तसे या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगणार आहे, काळजी करू नका. हा, नारी शक्ती दूत ॲपवाल्यांचाच महिलांचा प्रॉब्लेम आहे, बाकींचा प्रॉब्लेम अजिबात नाही. तर नारी शक्ती दूत ॲपवाले आहेत, तुमचा सुद्धा इथं प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल, काळजी करू नका सगळ्या महिलांचा. हो नक्की नक्की. ठीक आहे, चला तर बघा एकंदरीत सात हजार पाचशे रुपये काही ताईला मिळणार आहेत, चार हजार पाचशे, तीन हजार सुद्धा मिळणार आहेत. काही बॅकलॉग मध्ये बँकेने कट केलेले पैसे होते, ठीक आहे, हा ते सुद्धा अनेक महिलांना मिळणार आहे. आता इथे जर पाहिलं असेल तर लाडक्या बहिणी योजनेला खुश खबर कशासाठी आहे बाबांनो, कारण तुमचा जो एकवीसशे रुपयाचा हप्ता आहे त्याची तारीख त्याचा महिना ठरलाय, तो तुम्हाला मार्च पासून मिळणार आहे. परंतु आता जो तुम्हाला पैसे मिळणार आहे तर हे पैसे तुम्हाला पंधराशे रुपयेच मिळणार आहेत. सध्या सध्या तुम्हाला पंधराशे रुपयावर त्या ठिकाणी समाधान मानावं लागणार आहे, परंतु बाकी जे हप्ता आहे तुमचा तो तुमच्या खात्यामध्ये लवकर जमा होणार आहे. ठीक आहे, ते जर पाहिलं असेल तुम्ही एकवीसशे रुपये देण्याचा निर्णय अर्थसंकल्पीय अधिवेशनात झालेला आहे. आता लक्षात असू द्या, हे जे तुम्हाला सध्या पैसे मिळणार आहेत हे पंधराशे रुपये मिळणार आहे. किती मिळणार आहे? पंधराशे रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आहे, ना की एकवीसशे रुपये. इथे किती दिलं तुम्हाला? एकवीसशे. कधी सांगितलं तुम्हाला? अर्थसंकल्पीय अधिवेशन. आणि कधी असतं अर्थसंकल्पीय अधिवेशन? आपलं मार्च मध्ये. कधी असतं? मार्च एप्रिल मध्ये अर्थसंकल्प अधिवेशन त्या ठिकाणी असतं. आणि तेव्हा तुम्हाला लाडक्या बहिणीला त्यासोबत डिसेंबरचा हप्ता तुम्हाला कधी द्यायचा हा निर्णय कॅबिनेटमध्ये झालाय. त्यामुळे आताच जे हिवाळी अधिवेशन आहे, हे हिवाळी अधिवेशन संपायच्या आत लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा होणार आहे. पंधराशे नाही, ज्यांना मिळाले नाही त्यांना सात हजार पाचशे रुपये, काही महिलांना चार हजार पाचशे रुपये, काही महिलांना तीन हजार रुपये आणि ज्यांना सात हजार पाचशे रुपये मिळालेत अशाच महिलांना पंधराशे रुपये. सगळे पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहे. हे बघा, पंधराशे रुपये हा सहावा हप्ता तुमचा मिळणार आहे. त्याच्यासोबत ज्यांना एक रुपया नाही मिळाला अशा महिलांना सात हजार पाचशे, ज्या महिलांना ऑक्टोबर नोव्हेंबरला नाही मिळाले म्हणजे चौथा आणि पाचवा हप्ता त्यांना ऑक्टोबर नोव्हेंबर आणि आताच सहावा हप्ता असे मिळून चार हजार पाचशे रुपये. ज्या काही महिला होत्या ज्या महिलांना पैसे मिळाले सात हजार पाचशे पर्यंत परंतु त्यांचं ट्रान्झॅक्शन कॅन्सल दाखवलं त्या महिलांना सुद्धा पैसे येणं जमा होणं सुरू झालेलं आहे. राहिला प्रश्न अर्जदारांचा आकडा हा सध्या जर पाहिलं तर दोन कोटी सत्तेचाळीस लाखापर्यंत ज्या महिला आहेत या महिलांना पैसे येणार आहे. त्याच्यामध्ये अजून एक पाच एक लाख महिलांची भर पडणार आहे. दोन कोटी बावन्न लाखापर्यंत सध्याच्या घडीला अर्ज मंजूर आहे. तर त्या सगळ्या महिलांना सहावा जो हप्ता येणार आहे तो तुमच्या खात्यात जमा होणार आहे. फक्त एवढंच आहे की अधिवेशन हिवाळी चालू आहे, ते चालू असताना संपायच्या आत तुमच्या खात्यात पैसे येतील. आता तुमचं म्हणणं आहे की कधीपर्यंत येतील नेमकी फिक्स तारीख सांगा, तर त्यांनी फिक्स तारीख सांगितली नाहीये. अधिवेशन सुरू आहे, साधारणतः अजून एक चार पाच दिवसाच्या आतमध्ये चार किंवा पाच दिवस अजून लागतील लाडक्या बहिणीचे पैसे जमा व्हायला. तर तुम्हाला वाटेल मग आता त्यांनी त्यांचं काम करून घेतलंय, लाडक्या बहिणीकडून मतदान केलंय, सांगितलं होतं तिसऱ्या दिवशी पैसे जमा करेन, परंतु पैसे आले नाहीयेत. तर काळजी करू नका, राहिले पैसे सुद्धा तुमच्या खात्यात जमा होऊन जातील सगळ्या महिलांचे, सगळ्यांना. अनिकेत करडे तीन हजार एका काय तीन हजार कमेंट केला. चला बघा, चार ते पाच दिवसात सध्या हिवाळी अधिवेशन सुरू आहे. तुम्ही सुद्धा बातम्याच्या माध्यमातून पाहिलं असेल. या हिवाळी अधिवेशनामध्ये सरकारने जे जे काही विरोधक आहेत त्यांनी पुरवण्या ज्या मागण्या आहेत त्या मांडतायत, लाडक्या बहिणीला पैसे कधी जमा करणार आहेत, बाकी अनेक गोष्टी आहेत, तर तुमचे पैसे जमा होणार. त्याच्यानंतर पाचवा नंबरचा जो मुद्दा आहे बघा, हा सगळ्यात महत्वाचा आहे आणि इथं सगळ्या अनेक लाडक्या बहिणी गणणार आहे. अनेक लाडक्या बहिणी ज्यांचे पैसे मिळणार नाहीत, अर्ज रद्द होणार आहे. तर बघूया, बघा जर पाहिलं असेल तुम्ही, आधार जोडणी नसल्यास लाडक्या बहिणीचा अर्ज रद्द होणार आहे. हा शब्दप्रयोग महत्वाचा आहे. त्याच्यासोबत काय बाबांनो, आधार जोडणी जर नसेल तर तुमचं त्या ठिकाणी अकाउंट चालू राहणार नाहीये, अर्ज सुद्धा रद्द होईल आणि पैसे सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार नाही. ठीक आहे, चला पुढचं. आता सात हजार पाचशे रुपये ज्या महिला आहेत बघा, इथे जर पाहिलं तर सात हजार पाचशे रुपये या महिलांना सात हजार पाचशे रुपये प्लस पंधराशे रुपये मिळणार आहे. ज्यांनी जुलै ऑगस्ट मध्ये फॉर्म भरले त्या अशा ज्या महिला आहेत त्या महिला. त्याच्यासोबत चार हजार पाचशे रुपये कुठल्या महिलांना मिळाले, ज्या महिलांनी ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर मध्ये फॉर्म भरला होता. बघा इथे लिहितोय मी, ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरलाय आचारसंहितेच्या अगोदर, या ऑक्टोबरमध्ये त्यांनी काय केलंय, फॉर्म भरलाय आणि ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरलाय. ऑक्टोबरचे पंधराशे रुपये, नोव्हेंबर महिन्याचे पंधराशे रुपये आणि डिसेंबर महिन्याचे पंधराशे असे त्यांना चार हजार पाचशे मिळतील. काही महिलांना डायरेक्ट तीन हजार रुपये जमा केलेत ऑक्टोबर नोव्हेंबरचे आणि पुन्हा वेगळे तुमच्यासोबत आता पंधराशे रुपये येतील, अशा सुद्धा अनेक महिला आहेत. बँकेने जे काय बॅकलॉग पैसे तुमचे कट केले होते ते सुद्धा पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. बँकेने कट केलेले सगळे पैसे ते तुमच्या खात्यात जमा होणार. इथं जर पाहिलं असेल बघा, आधार जोडणी नसलेला अर्ज प्रक्रिया ती रद्द केली जाणार आहे. त्याच्यामुळे तुमचं आधार सीडिंग ऍक्टिव्ह आहे का एकदा चेक करायचंय. जर ऍक्टिव्ह असेल तरच तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत, अन्यथा तुम्हाला पैसे एक रुपयाही मिळणार नाही. त्यामुळे सगळ्यांनी चेक करायचे. काही महिलांचं ऑलरेडी पैसे मिळाले तरी आधार इनऍक्टिव्ह दाखवत होतं. इनऍक्टिव्ह असेल बघा, असं इनऍक्टिव्ह जर नाव असेल तर ते तुमचे पैसे जमा होत नाहीत. ऍक्टिव्ह असं नाव जर असेल, मी दाखवणार तुम्हाला ते स्क्रीनशॉट काय आहेत किंवा ऑनलाईन दाखवतो, काळजी करू नका. ठीक आहे. सात हजार पाचशे विंटर हो हिवाळी अधिवेशन झा संपायच्या आतमध्ये सात हजार पाचशे प्लस ज्या ज्या महिलांना राहिले पैसे द्यायचे ते सगळे येतील. मग मागची जी बाकी आहे ती सगळी तुम्हाला मिळणार आहे. लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये मिळणार आहेत, परंतु मार्चच्या नंतर. कधी रे बाबांनो, मार्च नंतर तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे सगळ्या महिलांना. घेतो तुमच्या कमेंट घेतोय. आणि न्यू साईट जी येणार आहे, समजा लाडक्या बहिणीच्या तुम्ही नारी शक्ती दूत ऍपहून फॉर्म भरलाय किंवा वेबसाईटहून भरलाय, तर नारी शक्ती दूत ऍपचाच प्रॉब्लेम आहे, त्यासाठी वेबसाईट आहे ती येणार होती, परंतु अजून त्या प्रोसेसमध्येच आहे, ती काय पुढची प्रोसेस तिची होत नाहीये. आपल्याला फॉर्मचं स्टेटस पाहण्यासाठी, हे कोणासाठी आहे, ज्याने नारी शक्ती दूत ऍपहून फॉर्म भरला त्याच्यासाठी. आता ज्याने वेबसाईटहून फॉर्म भरलाय तर त्यांना ऑलरेडी तिथलं तुमचं जे स्टेटस आहे ते चेक करता येतं, पाहता येतं, त्यात काही प्रॉब्लेम होत नाहीये. सर नागपूर जिल्हा कधी येणार आहे पैसे, गॅसचे पैसे पण बघा, गॅसचे पैसे आलेत बरं का, अनेक महिला आहेत त्यांना तीनशे रुपये आलेत गॅसचे. आता हे तीनशे रुपये तुम्हाला केंद्राचे मिळाले, उज्ज्वला योजना आहे केंद्राचे आणि राज्याचे आपले पाचशे तीस रुपये, तर केंद्राचे अनेक महिलांना किती रुपये, तीनशे रुपये जमा झालेले आहे. फक्त राज्याचे जे राहिले पाचशे तीस रुपये ते अजून जमा झाले नाहीयेत, काही महिलांना जमा झाले, काहीला जमा झाले नाहीत, तर त्याची सुद्धा तरतूद केली अन्नपूर्णा योजनेची. ठीक आहे, एक चार पाच दिवसात त्याच्या संदर्भात सुद्धा जे काय आढावा आहे किंवा पैसे डायरेक्ट तुमच्या खात्यात जमा होतील. हा, ज्या पात्र महिला आहेत त्यांना ऍक्टिव्ह ज्यांचं ज्यांचं आहे येऊन जाईल. पीडीसीसी बँक चालते पियाताई, हो पीडीसीसी बँक आहे चालते, काय प्रॉब्लेम नाही, फक्त आधार सीडिंग ऍक्टिव्ह असू द्या. हो रुपाली, रुपाली कदम, नक्की नक्की. आज पेपरला सुद्धा बातमी होती की मार्चमध्ये महिलांना पैसे मिळणार आहेत. हो तेच सांगतो मी तुम्हाला, ते सांगतो, पण आधार सीडिंग ऍक्टिव्ह करा. आता ही पेपरचीच बातमी आहे, न्यूजचीच बातमी आहे, ही जी दाखवतो तुम्हाला स्क्रीनशॉट सगळे न्यूजचे स्क्रीनशॉट आहेत, न्यूजवाल्यांचे स्क्रीनशॉट आहेत हे सगळे. ठीक आहे, हा हो नवीन नवीन.
हा हा चला चला. हा, लाखो ज्या बहिणी आहेत त्यांनी फक्त आधार सीडिंग ऍक्टिव्ह करून घ्या. एकदा आधार सीडिंग ऍक्टिव्ह झाले तर बाकी सगळ्या गोष्टी क्लिअर होऊन जातात. आधार सीडिंग ऍक्टिव्ह करून घ्यायची सगळ्यांनी. आणि एस एम एस आलाय का एकदा चेक करा. काही महिलांना एस एम एस आलाय बरं का, ज्यांनी या आचारसंहितेच्या अगोदर फॉर्म भरला, अशा ज्या कुठल्या महिला होत्या ना त्या महिलांना आता एस एम एस यायला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला सुद्धा एस एम एस आला की एकदा चेक करून घ्या तुम्ही पण. फॉर्म अप्रुव्हलचे मेसेज येणं सुरू झालेलं आहे. फॉर्म अप्रुव्हल, हा तुमचा ऑलरेडी फॉर्म अप्रुव्हल असेल, काळजी करू नका, राहिलेले पैसे तुमच्या खात्यात जमा होतील. फक्त कमेंट करा. काही जिल्ह्यामध्ये पैसे आलेत ऑलरेडी, तुम्ही पाच डिसेंबरची बातमी पाहिली असेल, त्यानंतर ते तीन हजार रुपये, तर हे संपूर्ण दोन कोटी बावन्न लाख महिलांना पैसे मिळणार. डिसेंबरचा हप्ता येत्या चार ते पाच दिवसामध्ये तुमच्या खात्यात जमा होणार आहे. हो, हा बदल गिदल काय होणार नाही, कुठल्याही शर्ती अटीमध्ये अजिबात बदल होणार नाहीये. ज्या कुठल्या राहिलेल्या महिला आहेत सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहे, सगळ्या. फक्त संजय गांधी योजना बघून घ्या. संजय गांधी योजना खूप महत्वाची आहे ताईंनो. संजय गांधी योजना का बरं महत्वाची आहे? कारण संजय गांधी योजनेमध्ये तिथं तुमचं जर येस आलं असेल तर समजायचं तुम्हाला इथून पुढचे पैसे येणार नाही, त्यामुळे तिथं नो आहे का चेक करायचंय. आणि हे कोण चेक करू शकतं? अशाच महिला चेक करू शकतात. बघा, ज्या महिला अशा आहेत की ज्यांनी वेबसाईटवरून फॉर्म भरला त्याच महिला चेक करू शकतात. बाकी महिला ज्या आहेत त्या चेक करता येत नाही त्यांना, कारण नारी शक्ती दूत ऍप चालतच नाही, त्यामुळे चेक करणं अवघड आहे. ठीक आहे, सगळ्या महिला एकदा चेक करून घ्या. नक्की नक्की, चला चला पटपट पट. जे तुमचं आधार सीडिंग ऍक्टिव्ह आहे का इनऍक्टिव्ह त्याची एक कमेंट करा पटकन दिवशी. एकवीसशे रुपये देण्याचा संकल्प अर्थसंकल्पामध्ये असणार आहे, त्याच्यामुळे यासाठी तुम्हाला एक मार्चच्या नंतर मार्च एप्रिलमध्ये तुम्हाला एकवीसशे रुपये तुमच्या खात्यात जमा होतील ताईंनो. त्यामुळे काळजी करू नका, पैसे तुम्हाला येतील, परंतु तेवढं एवढंच आहे की त्याला वाट बघावी लागणार. आता वाट तुम्ही म्हणता तर एकवीसशे आम्हाला आधीच सांगितलं नाही ना सर, मी कॅची ई केवायसी केलेली आहे पण पैसे कधी येतील? अनिल दादा जाय पैसे येतील बघा. त्याच्या संदर्भात सुद्धा अधिवेशनामध्ये बोलणं झालंय, अन्नपूर्णाची तरतूद केलेली आहे. एक चार पाच दिवसात राहिलेले पैसे येऊन जातील. मला आधी फक्त तीन हजार आले होते शिवा म्हणतायत, नंतर पैसे आले नाहीत. तर सर मला किती पैसे येतील? शिल्पा सिरसाट लातूर मधून बोलताय. तुम्ही परत एकदा कमेंट करा तुम्ही शिल्पाताई, तुम्ही फॉर्म कधी भरला होता जे तीन हजार आले तुम्हाला त्या संदर्भात? ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला होता का, का त्याच्या अगोदर भरला, एकदा सांगा मला. चला.
ऍक्टिव्ह आहे. ओके ओके चला. हा, संजय गांधी योजना नो आहे. ओके पिया म्हणतात, तर तुम्हाला कंटिन्यू पैसे येत राहतील, काळजी करू नका. फक्त संजय गांधीवाल्यांसाठी प्रॉब्लेम, बाकी कुठल्या महिलांचा प्रॉब्लेम. दुसरा एक प्रॉब्लेम कुठला, आधार सीडिंग ऍक्टिव्ह नसेल तर, म्हणजे दोन प्रॉब्लेम असतील तर तुम्हाला सरकारने जरी सांगितलं तरी पैसे येणार. एक म्हणजे तुमचं आधार सीडिंग असावं, दुसरी गोष्ट संजय गांधी योजना जी आहे तिथं नो असावं, तरच पैसे येतील, अन्यथा तुम्हाला पैसे मिळणार नाही. आणि तुम्ही पटपट कमेंट करा, चेक केलंय का, तर तुम्हाला चेक करता येतंय का त्याचे सुद्धा कमेंट करा. नसेल तर तुम्हाला या संदर्भात सुद्धा माहिती देतोय, आपल्या टेलिग्रामला व्हॉट्सअपला पाठवून देतो की आधार सीडिंग मोबाईलवर घर बसल्या कसं चेक करायचं त्याच्या संदर्भात सुद्धा तुम्हाला माहिती सांगतोय. काळजी करू नका तुम्ही कोणीच. आपल्या व्हिडिओला लाईक करून द्या सगळेजण, चला पटकन लाईक करून द्या एकदा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. कोणीच विसरायचं नाही, सगळ्यांनी सबस्क्राईब करून द्यायचं. हम्म हम्म चला. हो हो काही महिला आहेत ज्यांचं गॅस सीडिंग आहे, आधार सीडिंग होतं, गॅस सुद्धा त्यांच्याच नावावर होता, त्या महिलांना पैसे आले आठशे सोळा, आठशे सतरा असे काही पैसे आले, अनेक महिला आहेत त्यांना आलेले आहे. तुम्हाला सुद्धा राहिलेले पैसे तर तुमच्या खात्यात येतील, काळजी करायची अजिबात गरज नाही तुम्हाला सुद्धा. हा, काही महिलांना जे पैसे ते हा जमा व्हायला सुरुवात झालेली आहे, तर ते फक्त मागचे पैसे तुमचे आले असतील जेव्हा तुमचं आधार सीडिंग नव्हतं आणि नंतर आधार सीडिंग ऍक्टिव्ह झालं तेव्हाच पैसे आले, अगोदरचे पैसे जमा झालेले नाहीये तुमच्या खात्यामध्ये, लक्षात असू द्या. ठीक आहे, चला कमेंट करा, पटकन दिवशी कमेंट करून द्या. माझ्या आईचा फॉर्म जुलै महिन्यात भरला आहे, अप्रूव्हल पण झाला आहे, आधार सीडिंग आता केलंय. बघा आधार सीडिंग आता केलंय, आधार सीडिंग झालं तर किती पैसे भेटतील बघा. अप्रूव्हल जर तुमचा जुलै महिन्यात भरला आहे आणि ऑगस्टमध्ये अप्रूव्हल झाला असेल किंवा सप्टेंबरमध्ये, तरी तुम्हाला सरसकट सात हजार पाचशे जमा होतील. कारण एकदा चेक करून घ्या कसं झालंय, अशा महिलांना पैसे आलेत, तुम्ही एकदा चेक करा, तुमचा आधार सीडिंग ऍक्टिव्ह दाखवतोय, याचा अर्थ शक्यतो पैसे जमा झाले असतील. एकदा बॅलन्स चेक करा, आले असतील तर त्याचे सुद्धा कमेंट करा, ठीक आहे, आणि त्याचा स्क्रीनशॉट सुद्धा पाठवा. नसते आले तर वेट करा, ते पैसे तुम्हाला येतील, काळजी करू नका. सगळे यायले, सगळ्या महिलांना, अनेक महिलांना पैसे जमा झालेले आहेत, एक रुपया पण भेटलेला नाहीये. लक्ष्मी, चला फॉर्म फॉर्म कधी भरलाय तुम्ही, अप्रूव्हल झालाय का, त्याचे सुद्धा कमेंट करत जा. कारण काय झालंय, काही अलीकडच्या दिवसात म्हणजे निवडणुकीच्या थोडं तुमच्या आचारसंहितेच्या अगोदर काही महिलांनी फॉर्म भरलाय, त्यांना फक्त एस एम एस आलाय की फॉर्म सक्सेसफुल झालाय, पण अप्रूव्हल झाल्या म्हणून अजून एकही एस एम एस आला नाही, याचा अर्थ तुमचा फॉर्म अजून पेंडिंग मध्ये आहे.
कैलास दादा बघ बरोबर आहे, कैलास दादा नवघरे अगदी बरोबर आहे, परंतु हिवाळी अधिवेशन सुरू आहे, हे अधिवेशन संपायच्या आतमध्ये पैसे जमा होतील तुमच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये, सात हजार पाचशे ना. चला रीना आहे सात हजार पाचशे रुपये कॅन्सल मध्ये आहेत, ऑक्टोबर मध्ये पाठवले होते तेव्हा माझं आधार सीडिंग नव्हतं, आता आहे सीडिंग, तो ते पैसे आता येतील का? हो, पैसे ट्रान्झॅक्शन कॅन्सल ज्यांचं आहे ना त्यांना पैसे जमा झालेत, तुमचे सुद्धा येऊन जातील. आणि त्याचा स्क्रीनशॉट सुद्धा पाठवून द्या आपल्या व्हॉट्सअपच्या नंबरला एकदा. पल्लवी आहेत, सर मी पंधरा ऑगस्टला फॉर्म भरला आहे, सत्तावीस ऑगस्टला अप्रुव्हल झालाय, पण माझं डीबीटी लिंक नव्हतं म्हणून सगळे हप्ते येऊन कॅन्सल झालेत. मी नऊ तारखेला डीबीटी लिंक झाला आहे, माझे कॅन्सल झालेले पैसे भेटतील का? हो पल्लवी ताई, कॅन्सल झालेले सुद्धा पैसे तुम्हाला मिळतील. कॅन्सलचा तो स्क्रीनशॉट पाठवून द्या एकदा. चला शिल्पाताई येऊन जातील तुमचे तीन हजार आले ना. तुम्ही फॉर्म कुठल्या जुलैमध्ये महिन्यात फॉर्म भरला होता, माझं बँक सीडिंग नव्हतं, नंतर ठीक आहे तीन हजार आलेत ना, चार हजार पाचशे राहिले तुम्हाला येतील. आणि हे सुद्धा आता जे पैसे तुम्हाला जमा होतील सहावा हप्ता ते सुद्धा पंधराशे वेगळे येतील. हा नवीन फॉर्म आणेल दादा, हे हिवाळी अधिवेशन झालं की नवीन फॉर्म सुरू होतील, कारण अजून मुख्यमंत्र्यांनी नवीन फॉर्मच्या संदर्भात काहीच माहिती दिली नाही. अंगणवाडी सेविकेशी बोलणं झालेलं आहे, त्यानंतर नवीन फॉर्म भरता येत नाहीये, त्याच्यामुळे वाट बघा, होईल नवीन फॉर्म संदर्भात झालं की मी तुम्हाला नक्की माहिती ती पण कळवेल. सहावा हप्ता कधी येणार आहे ती येईल दादा, दोन चार दिवस वाट बघा. हा सात हजार पाचशे भेटलेत, बाकीचे येतील. हम्म हमारे इधर सात हजार पाचशे सिंधुदुर्ग राहिलेले पैसे सुद्धा येतील दादा. सिंधुदुर्गात राहा, महाराष्ट्रात कुठेही, महाराष्ट्रात सगळ्या जिल्ह्यात पैसे जमा होतील, सगळ्या सगळ्या जेवढे जिल्हे आहेत सगळ्या जिल्ह्यात महाराष्ट्रामध्ये पैसे जमा होतील सगळ्यांना. ठीक आहे ठीक आहे, चला चला अजून काही प्रश्न असेल तर कमेंट करा, सगळ्यांचे पैसे जमा होतील. चला थांबतोय. हा चला, काय प्रश्न असेल तर विचारा, सगळ्यांच्या कमेंट घेतोय मी आणि एक चार पाच दिवसात पैसे येऊन जातील. हो दादा, कैलास दादा हो, हिवाळी अधिवेशन झाल्यानंतर येतील किंवा हिवाळी अधिवेशनच्या एंडिंगला तुमच्या खात्यात पैसे येतील. परभणी असेल, नांदेड असेल, सगळ्यांना पैसे येतील दादा नो. चला मिथुन शिंदे आहेत, चार हजार पाचशे आले दादा. चला मिथुन दादा कधी आले तुम्हाला चार हजार पाचशे? एकदा कमेंट करा पुन्हा एकदा. मिथुन शिंदे. रुपाली पाटील वेबसाईट कसं चेक करायचं सांगतो दादा, काळजी करू नका, ठीक आहे. त्यात सुद्धा एक व्हिडिओ आहे किंवा आपला टेलिग्रामचा ग्रुप, व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, तिथं सांगतो, त्या प्रकारे तुम्ही जॉईन करून घ्या.
ठीक, चलो चला थांबतोय मी. ओके, सगळ्यांना पैसे येतील, काळजी करू नका. लाईक करून द्या सर्व व्हिडिओला, चला, आणि शेअर करा तुमच्या सर्व महिलांना, शेअर करा, पैसे जमा.